श्रोते हो नमस्कार आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात स्वागत श्रोतेहो चोपन्न अब्ज डॉलरनं वाढून सहाशे ब्याण्णव पूर्णांक अठ्ठावन्न अब्ज डॉलरवर पोहोचला आहे भारताचा परकीय चलन साठा हा आर्थिक स्थैर्याचा एक मोठा आधार मानला जातो या वाढीच्या पार्श्वभूमीवर आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपण हो, या वाढीचा अन्वयार्थ आणि परिणामांविषयी जाणून घेऊया श्रोते हो परकीय चलन साठ्यात वाढ होण्यामागे कोणती कारण आहेत याविषयी सांगत आहेत अर्थतज्ज्ञ राजेश कदम चौदा नोव्हेंबरला संपलेल्या आठवड्यात भारताचा एकूण फॉरेक्स रिझर्व्ह हा साडेपाच अब्ज डॉलरने वाढून सहाशे ब्याण्णव अब्ज डॉलर झालाय ही वाढ मुख्यतः सोन्याच्या रिझर्वच्या किमतीत झालेल्या तीव्र चढामुळे झालेली आहे ज्यामुळे सोन्याचे मूल्य जवळजवळ साडेपाच अब्ज डॉलरने वाढून एकशे सहा अब्ज डॉलर वर गेले या वाढीची प्रमुख कारण म्हणजे आरबीआयचं सोन्याचं जे फिजिकल रिझर्व आहेत भौतिक साठे आहेत ते आंतरराष्ट्रीय सोन्याच्या दरानुसार डॉलर मध्ये मोजले जातात जागतिक बाजारात सोन्याचे दर वाढल्यामुळे सोन्याचे मोठ्या प्रमाणात वाढले अलीकडच्या काळात जागतिक अनिश्चितता आणि भूराजकीय तणावामुळे सोन्याला सेफ हेवन मालमत्ता म्हणून मोठी मागणी आहे त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याच्या किमतीमध्ये लक्षणीय वाढ दिसत आहे त्यानंतर सुद्धा फॉरेन करन्सी असेट्स हा परकीय चलन साठ्यातला सर्वात मोठा भाग असून त्यात सुमारे एकशे बावन्न दशलक्ष डॉलरची माफक वाढ झालेली आहे एकूण रक्कम सुमारे पाचशे बासष्ट अब अब्ज डॉलर वर पोहोचली आहे आणि स्पेशल ड्रॉइंग राईट्स म्हणजे एस डी आर चे मूल्य जवळजवळ छप्पन्न दशलक्ष डॉलरने वाढून अठरा अब्ज डॉलर झाले आय एम एफ कडे असलेला रिझर्व्ह आठ दशलक्ष डॉलरने वाढून तो जवळजवळ चार पूर्णांक सात अब्ज डॉलर एवढा झालाय या पातळीचे महत्व असं की या पातळीवर फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह भारताला बाह्य धक्क्यापासून जसे की रुपयामधील अस्थिरता किंवा जागतिक वित्तीय तणाव यापासून पुरेस सा देतो त्यानंतर भारतीय चलन साठा सुमारे अकरा महिन्याच्या आयातीचे आणि बाह्य कर्जाच्या सुमारे भागाचे संरक्षण करू शकतो मायक्रो इकॉनॉमिक स्थिरतेच्या दृष्टीने मजबूत स्थिती मानली जाते परकीय चलन साठा वाढण्यामागे कोणते आर्थिक घटक महत्वाचे आहेत याविषयी सांगताना कदम म्हणाले भारतातील फॉरेक्स रिझर्व वाढण्यामागे आर्थिक निर्देशक कोणते महत्वाचे ठरतात तर ते एकतर ट्रेड बॅलन्स म्हणजे व्यापार शिल्लक जी आहे म्हणजे निर्यात वाढ आणि आयात नियंत्रण जेव्हा भारत जास्त वस्तू व सेवा निर्यात करतो तेव्हा परदेशातून डॉलर्स येतात ज्यामुळे वाढतो आणि आय टी सेवा फार्मास्युटिकल रत्न दागिने यासारख्या क्षेत्रामधील निर्यात महत्वाची भूमिका बजावते आयात नियंत्रण म्हणजे आयात कमी झाल्यास किंवा नियंत्रित राहिल्यास डॉलरचा बाह्य प्रवाह कमी होतो आणि ज्यामुळे साठा टिकून राहतो परदेशी थेट परदेशी संस्थात्मक गुंतवणूक एफ पी आय किंवा एफ आय आय म्हणतो आपण जेव्हा परदेशी गुंतवणूकदार भारतीय कंपन्यांमध्ये किंवा शेअर बाजारात गुंतवणूक करतात तेव्हा ते परकीय चलन आणतात आणि बळकट एफडीआय आणि एफपीआय हा प्रवाह वाढवण्यास मदत करतो तिसरी गोष्ट आहे म्हणजे रेमिटन्सेस म्हणजे प्रेषण म्हणतो आपण ज्याला भारत हा जगात सर्वात मोठा रेमिटन्स म्हणजे प्रेषण प्राप्त करताय परदेशात काम करणाऱ्या भारतीयांनी पाठवलेले डॉलर्स फॉरेक्स हे फॉरेक्स साठ्यात भर घालतात म्हणजे मिडल ईस्ट म्हणजे खाडी देश किंवा अमेरिका युके यातून येणारे हे प्रेषण विशेष महत्वाचे आहे चौथं म्हणजे आरबीआय हस्तक्षेप रुपयाचं स्थिरीकरण रुपया, स्थिरी रुपया जेव्हा कमकुवत होतो आरबीआय डॉलर्स विकते आणि जेव्हा रुपया मजबूत होतो तेव्हा डॉलर्स खरेदी करते डॉलर खरेदीमुळे साठा वाढतो त्यानंतर आरबीआयच्या अति वाढ किंवा अति कमी होण्याच्या प्रतिबंध करण्यासाठी सक्रियपणे फॉरेक्स बाजारात हस्तक्षेप करते सरकार किंवा कॉर्पोरेट म्हणजे कंपन्या जेव्हा परदेशी बाजारातून कर्ज घेतात त्याला ईसीबी पण म्हणतात म्हणजे एक्सटर्नल कमर्शियल बॉरोइंग किंवा बॉन्ड घेतात तेव्हा परकीय चलन देशात येतात या वाढीचा रुपया आणि डॉलर यांच्या विनिमय दरावर कोणता परिणाम संभवतो याविषयी कदम यांनी माहिती दिली भारताच्या फॉरेस्ट साठ्यातील वाढीचा रुपया डॉलर विनिमय दरावर परिणाम हा एक फार महत्वाचा आर्थिक मुद्दा आहे सध्याची परिस्थिती अशी आहे की पंचवीस नोव्हेंबर रोजी प्रति रुपयाचा दर आहे तो एकोणनव्वदच्या वर गेलाय जो मागील सतरापेक्षा पॉइंट झिरो सेवन पर्सेंटनी कमी झालाय गेल्या महिन्यात रुपया पॉईंट नाईन एट म्हणजे जवळजवळ एक टक्क्यांनी कमकुवत झालाय गेल्या बारा महिन्यात जवळजवळ फायव्ह पॉइंट पाच पूर्णांक सहा पाच या पर्सेंटेज त्याचा तात्काळ परिणाम असा होतो की रुपयाला स्थिरता म्हणजे एप्रिल ते नोव्हेंबर दरम्यान आरबीआय एकशे पंच्याण्णव अब्ज डॉलर विकले ज्यामुळे रुपया चौऱ्याऐंशी ते शहाऐंशीच्या च्या श्रेणीत कायम राहील म्हणजे स्थिर राहिला फॉरेक्स साठ्यामुळे आरबीआय कडे रुपयाच्या वाढ किंवा अति कमी होण्यास प्रतिबंध करण्यासाठी काही संसाधन उपलब्ध होतात त्याचबरोबर दोन हजार डॉलर विनिमय दराची वार्षिक अस्थिरता पर्सेंटेज होती जी गेल्या दोन दशकातली सर्वात कमी हो आहे हे आरबीआयच्या सक्रिय हस्तक्षेपामुळे शक्य झाले जास्त साठा म्हणजे अधिक हस्तक्षेप क्षमता त्यानंतर रुपया स्थिर राहिल्यास तेल आयातदारांना विमान कंपन्यांना इतर आयात आयातकर्त्यांना सुद्धा डॉलर किमतीच्या अचानक वाढीचा धोका कमी होतो स्थिर रुपया म्हणजे आयातीत वस्तूंच्या म्हणजे विशेषतः तेल किमतीत नियंत्रित राहतात ज्यामुळे चलनवाढीवर नियंत्रण ठेवण्यास मदत होते याचा नकारात्मक तात्काळ परिणाम हा निर्यातदारांना होतो जर रुपयाला आरबीआय रुपयाला कृत्रिमरित्या मजबूत ठेवत असेल तर भारतीय वस्तू निर्यात वस्तू जागतिक बाजारात महाग होतात ज्यामुळे निर्यात स्पर्धात्मकता कमी होते आरबीआय च्या स्वतःच्या आर्थिक स्थिरता अहवालात चेतावणी देण्यात आली आहे डिसेंबर चोवीस च्या की हेज न केलेले हेज न केलेले म्हणजे सिक्युअर न केलेले बाह्य व्यावसायिक कर्ज पासष्ट अब्ज डॉलर पर्यंत वाढले जे एकूण इसीबी म्हणजे बाह्य व्यावसायिक कर्जांच्या तुलनेत एक तृतीयांश आहे कंपन्या असं समजतात की आरबीआय रुपयाचं संरक्षण करेल म्हणून ते हेजिंगच करत नाही तर हा एक नकारात्मक त्याला अस्पेक्ट आहे दीर्घकालीन परिणाम असा आहे की जसं मी अगोदर पण सांगितलं परकीय चलन साठी अकरा महिन्यांच्या वस्तू आयातीसाठी बाह्य कर्जांच्या शहाण्णव टक्के पुरण्यासाठी पुरेसे आहे त्यामुळे दीर्घकालीनपणे मजबूत साठा म्हणजे बाह्य आर्थिक संकटांना तोंड देण्याची क्षमता वाढते मजबूत फॉरेक्स साठा आणि स्थिर चलन म्हणजे परदेशी गुंतवणूकदारांना भारतीय लागते। हो परकीय चलन साठ्यात वाढ झाली तर त्याचा परिणाम आयात आणि निर्यातीवरही होत असतो तो कशा स्वरूपाचा असतो याविषयी कदम म्हणाले फॉरेक्ट साठ्यातील वाढीचा आयातदार आणि निर्यातदार या दोन्ही गटांवर होणारा प्रभाव हो हा अनेकदा विरोधाभासी असतो कारण आयात दरांवरील प्रभाव म्हणजे रुपया जर जा स्थिर झाला तर खर्चाचा अंदाज लावणं सोपं जातं आरबीआय कडे मोठा फॉरेक्स साठा असतो तेव्हा ते, ते डॉलर विकून रुपयाला स्थिर ठेवतात तेल कंपन्या ज्या आहेत इंडियन ऑइल आहे भारत पेट्रोलियम आहे हिंदुस्थान पेट्रोलियम आहे आपल्या आयात खर्चांचा अंदाज लावू शकतात विमान कंपन्या ज्या इंधन आयात करतात ते त्यांची योजना करू शकतात इलेक्ट्रॉनिक्स मशिनरी औषधांचे कच्चे माल आयात करणाऱ्यांना त्याचा फायदा होतो अचानक धक्क्यापासून त्याचं संरक्षण होतं म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये आरबीआयने एकशे पंच्याण्णव अब्ज डॉलर विकले आणि त्यामुळे चौऱ्याऐंशी ते शहाऐंशी मध्ये तो रुपया स्थिर ठेवला अशा हस्तक्षेपामुळे आयातीत वस्तूंमध्ये नियंत्रण राहतं आणि त्यामुळे आपला जे इन्फ्लेशन आहे महागाईचा दर सुद्धा कमी राहतो त्यानंतर स्थिर रुपयामुळे आयातदारांना महाकरन्सी महा करन्सी हेजिंग भविष्यातील विनिमय दर निश्चित करणं याच्यासाठी जी किंमत मोजावी लागते ती कमी लागते त्यानंतर स्थिर रुपया म्हणजे आयातीतलं क्रूड ऑइल वस्तू म्हणजे इंधन स्वस्त म्हणजे कमी चलन वाढ म्हणजे सर्वसामान्य ग्राहकांना त्याचा फायदा होतो नकारात्मक म्हणजे आरबीआयचा हस्तक्षेप म्हणजे कृत्रिम मजबूत रुपया असतात तर त्यामुळे डॉलर मधलं आयात कर्ज परत करणं हे महाग होतं असं क्वचितच घडतं आणि जागतिक बाजारातील स्पर्धात्मक फायदा मिळत नाही निर्यातदारांना याचा फायदा मिळत नाही तर जेव्हा आरबीआय मोठ्या प्रमाणावर फॉरेक्स साठा वापरून रुपयाला मजबूत ठेवतं तर भारतीय वस्तू जागतिक बाजारात महाग होतात चीन बांगलादेश व्हिएतनाम या तुलनेत भारतीय कापड रत्नदागिने औषध किंवा आयटी सेवा या महाग ठरतात निर्यात ऑर्डर कमी होण्याचा धोका असतो श्रोते हो परकीय चलन साठ्याचा सा थेट परकीय गुंतवणुकीवर कसा परिणाम होऊ शकतो याविषयी माहिती देताना कदम यांनी सांगितलं फॉरेक्स साठ्यातील वाढीचा परदेशी गुंतवणुकीवर म्हणजे एफडी आय आणि एफ डी आय वर होणारा परिणाम हा बहुआयामी आहे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये भारताला एक्क्याऐंशी अब्ज डॉलरची एकूण एफडीआय मिळाली जी गेल्या तीन वर्षातील सर्वाधिक आहे मागील वर्षाच्या म्हणजे एकाहत्तर अब्ज डॉलरच्या तुलनेत ती चौदा टक्के वाढ दर्शवते एप्रिल ते नोव्हेंबर ह्या काळामध्ये एकूण एफ डी आय ही पंचावन्न अब्ज डॉलर पर्यंत पोहोचलेली आहे जी मागील वर्षाच्या जवळजवळ अठरा टक्के वाढीने आहे आणि फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट हे दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार तेवीसच्या तुलनेत खूपच कमी आहे फक्त पन्नास दशलक्ष त्यांनी गुंतवलेले आहेत फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्सनी मे दोन हजार पंचवीस मध्ये नी एक पूर्णांक सात अब्ज डॉलरचा सा निव्वळ प्रवाह दाखवला होता साठ्यांमध्ये म्हणजे परकीय साठ्यांमध्ये वाढ मजबूत बॅलन्स ऑफ पेमेंट ची स्थिती दर्शवत जी राजकीय अनिश्चिततेला तोंड देण्यासाठी महत्वाचा आहे उच्च फॉरेक्स साठा गुंतवणूकदारांचा सा विश्वास वाढवतो आणि भारताच जागतिक क्रेडिट रेटिंग मजबूत मजबूत फॉरेक्स म्हणजे आर्थिक स्थिरता आणि कमी धोका देश बाह्य देण्यापासून दायित्वांपासून पूर्तता करू शकतो याची खात्री असते रुपयाच्या अचानक कोसळण्याचा धोका कमी असतो म्हणून चलन स्थिरता म्हणजे अंदाज त्याचा लावू शकतो अंदाज क्षमता वाढते तर आरबीआय सा सक्रिय साठा व्यवस्थापन विनिमय दर स्थिरता सुनिश्चित करण्यात गुंतवणूकदारांचा विश्वास राखण्यात महत्वाची भूमिका बजावत परदेशी गुंतवणूकदारांना रुपयाच्या मूल्यातला अंदाज क्षमता मिळते त्याच्या डॉलर मधील परताव्याची गणना सोपी होते मोठ्या प्रमाणावरील चढ उतारांचा धोका कमी होतो त्याचबरोबर फॉरेक्स साठा परकीय थेट गुंतवणूकदारांना आकर्षित करून आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारांचा विश्वास वाढवतो सध्याच्या जागतिक बाजारातल्या अनिश्चिततेच्या पार्श्वभूमीवर परकीय चलन साठ्याचा भारताला कसा उपयोग होऊ शकतो याविषयी माहिती देताना कदम म्हणाले भारताचा वाढता फॉरेक्स साठा सध्या जागतिक अनिश्चिततेच्या पार्श्वभूमीवर तुलनेने मजबूत कुशन देतो पण तो पूर्ण अभेद्य कवच नाहीये सध्या भारताचा फॉरेक्स साठा हा सुमारे सहाशे नव्वद अब्ज डॉलरच्या आसपास आहे हा साठा वस्तू आयातीच्या अकराहून अधिक महिन्याचा खर्च भागवू शकतो त्यानुसार आंतरराष्ट्रीय मानांकनानुसार चांगले संरक्षण मानले जाते आरबीआय आणि सहकारी अहवालानुसार बाह्य कर्जाच्या सुमारे पंच्याण्णव शहाण्णव रक्कम इतकं कव्हर देतो अचानक भांडवली प्रवाह जर उलट फिरला म्हणजे एफ आय आय विकून बाहेर पडतायत किंवा डॉलरच्या झपाट्याने वाढ होते किंवा तेलाच्या किमती वाढ झाल्यास रुपयावर येणारा जो दबाव असतो तो कमी करण्यासाठी हा साठा वापरला जातो म्हणजे आपण डॉलर विकत घेतो त्यावेळेला तर कोविड किंवा रशिया युक्रेन सारखी वॉर होतात किंवा इस्रायल मर्यादित ठेवली त्यामुळे त्या गुंतवणूकदारांचा विश्वास वाढून राहतो तर त्यामुळे हे फारच महत्वाचं आहे की चलन स्थैर्य आणि बाह्य धक्क्यांपासून संरक्षण गुंतवणूकदारांचा विश्वास क्रेडिट रेटिंगला सहाय्य मिळतं त्यामुळे त्या तर या गोष्टींसाठी हे फार महत्वाचं आहे श्रोते हो भारताची अर्थव्यवस्था सध्या स्थिरतेकडे वाटचाल करत असल्याचं परकीय चलन साठ्याच्या वाढीतून दिसून येतं आगामी अर्थसंकल्पाचा हंगाम आणि जागतिक बाजाराचे संकेत पाहता हा साठा किती स्थिर राहतो याकडे सर्वांचं लक्ष राहणार आहे श्रोते हो आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन आर या ऍप वरही लाईव्ह ऐकू शकता याशिवाय आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल याबरोबरच आजचा अर्थविशेष कार्यक्रम संपला हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले प्रसारण सहाय्य भारती गांधी लेखन आणि समन्वय उत्तमा चित्रे आणि निवेदन नंदिनी मथुरे